राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
महिलांसाठी मनोरंजनाचा महामहोत्सव होम मिनिस्टरला उदंड प्रतिसाद, गाण्यावर थिरकत महिलांनी लुटला आनंद. महाबली युवा प्रतिष्ठान नवरात्र निमित्त सन्मान नारी शक्तीचा खेळूया पैठणीचा नवरात्रानिमित्त होम मिनिस्टर हा कार्यक्रम प्रभाग क्रमांक दहा अशोकनगर इथे आयोजित केले होते. यावेळी महिलांनी खेळ खेळत गाण्यांवर थिरकत आनंद लुटला. या कार्यक्रमास उदंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात होम मिनिस्टरचे निवेदक अभिनेता क्रांती मळेगावकर आणि बाल गायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर या दोघांनी अनोख्या शैलीत रंगत आणली. महिलांना विविध मनोरंजक प्रश्नोत्तरे, उखाणे खेळ यातून वातावरण अगदी आनंदमय झाले होते. तब्बल ते चार तास महिलांचे मनोरंजन केले. जवळजवळ सर्वात महिलांना पैठणी देण्यात आली व भरघोस बक्षीस वाटप करण्यात आली. महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीने अशोकनगर येथील नागरे चौकामध्ये भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी मंडळाच्या वतीने सप्तशृंगी देवी मातीचा देखावा आणि मंदिर सादर केले आहे. महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानचे विक्रमण्णा नागरे, योगेश शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, युवा नेते विक्रमण्णा नागरे, सार्थक विक्रम नागरे, सौ आरती विक्रम नागरे या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवी पालवी, अशी सुराशे, अभिजित शिंदे, अमित चव्हाण, के सुनील बडे, योगेश दैतकार यांच्यासह मित्रपरिवाराने पुढाकार घेतला आहे.
कधी प्रगट झाले मला पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र, धन्य जिजाऊंची कुशी, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते.
सर्वांचा मान राखतो.
वा वहिनी, गजरा बिजरा बाई, कितना हसीन चेहरा ना कजरे. वहिनी प्लास्टिकचा आहे तरी मला फुलं एवढी टवटवीत उन्हात कशी राहिली? छान, खूप वेळ तुम्ही घालवला. हे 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 मेकअप वगैरे, वा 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 वा. काय नाव आहे तुमचं?
उषा बाळासाहेब मुंडे.
यस, कुठनं आलात?
भात भाताला तूप, तुपासारखा रूप, तुपासारखा जोडा.
चंद्रभागेत पडला वेळा. हा
नाव घेते एक किसानची लेक, नाव घेते काशी ज्ञानबांची बाशी, नाव घेते घई.
पार झाला असतो ना. ए, अभ्यास करा सुरू. लग्न कसं, लव्ह मॅरेज आहे का? अरेंज आहे ना, मग बरं आहे. म्हणलं ना तर अभ्यास सुरूच ते करत बसतो का? जी, कशा आहात आपण?
बरे.
बरं बरं. आणि ते कसे?
चांगले.
बरं बरं. कोणी आजार असेल तर दवाखान्यात जाऊ. प्रश्नाला उठायचं जाऊ द्या. या.
भावना मनोज पाटील.
पावणा मनोज पाटील. पुढे.
चांदीच्या समयी.
चांदी नाही, चांदी.
चांदीच्या चांदीच्या समयी त्यात सोन्याच्या वाती.
चांदी. कशा उभरले बघा ना.
ये क्या बोलती तू?
मनोजरावांचं नाव घेत नाही. चांदीच्या समई त्यात सोन्याच्या वाती, मनोजराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
यस जी या.
वैष्णवी वैभव जाधव.
तुमच्या आवाजाला काय झाले? आवाजाच्या टोनच वेगळे लागते यांचे. वैष्णवी
वैभव जाधव. गहू तांदळाने भरले सूप, वैभवांचा स्वभाव खूप.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ह्याचं नाव बंटी. अरे पक्या.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, विवेकरावांचं नाव घेते, सप्तशृंगी आई पुढे.
धन्यवाद. वही चष्मा भारी दिसतोय हो तुम्हाला, खरंच सांगतो. ते हॅरी पॉटर आहे का तसं दिसतंय. हा बोला.
सरिता दीपक पाटील. जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची भवानी, दीपकरावांचं नाव घेते, शिवरायांची करीन भक्ती.
या.
निकिता सागर मोरे.
बर, त्याच्या मोरे मोरेच्या मोरेच ना, मोरे का मोरे. बाळा बसून घे, लग्न होत नसते जबस. हा
नेसली जरी निळी साडी,
काय म्हणलं? काहीच कळलं ना. इकडे या, इकडे या, पुढे या, पुढे या. काय केलं? हे हे नाही केलं. त्यांचा टोन बघा, फक्त टोन. कॅमेऱ्यावर असू नका, तुमचा आवाज त्यात जास्त येतोय बघा. ठीक आहे. हा काय केलं?
नेसली जरी निळी साडी, सागररावांचं नाव घेते, सगळे झाले गोळे.
कशाचे गोळे झाले? कणकीचे गोळे झाले. त्या सारखे काय माहिती. अहो पोरगी तशी जर उघडायला तर उठून बाहेर गेली तर आता कशी फिरत फिरत आली? काय हो शी बाई. त्यांच्या बाजूला उभं राहील ना, त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा, त्यांचा सत्यनारायण मी घालवणार. ओके वहिनी, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. हा इकडे मी का भंगारवाले पुढे जायला त्यांना दीड लाख मोजायचे तीन तासाचे माझे. चलो रेडी वहिनी, आलं ना लक्षात? Wow, once more, once more. Yes ready. तळ्यात बरोबर वहिनी, मळ्यात बरोबर, तळ्यात. वहिनी कधी लग्न झालं तुमचं?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष. ताजे ताजेच आहे म्हणजे, जुनं नाहीये. लक्ष द्या यांच्याकडे बरं का. आणि त्यांचं कधी झालं?
त्यांचं पण.
अहो ह्यांचं कधी झालं म्हटलं? ओळख करून घ्यायची होती नाही ते वेळ. हे आऊट होणार आहे दोघे, नीट लक्ष ठेवा. रेडी? मळ्यात, तळ्यात, बरोबर आहे. रेडी? तळ्यात. अशाच मागून जावा मागचा, संपला विषय. हा चला नंतर थोडं फास्ट. हा चला इकडं. वा वा वा, पण तुम्ही छान, तुमचं लुक आणि हे जे केलंय ना ते असं मला काय म्हणतात बोलताना, काय म्हणतात त्याला, त्याला काय म्हणतात?
येस, पण हे छान केलंय म्हणजे त्याच्यामुळं
पण नाही येत.
असं जातो बाई, मला कुठे केस विचारायचे बिचारी सगळं काही सांगायला लागलं माहित आहे. हो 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 हो, रेडी रेडी. हा, मळ्यात
बोलतात ना, मळ्यातून त्याला दिसून जाते.
या इकडे या, इकडे या. बस. ए, पाणी आण रे पाणी. तुम्ही जिंकले दोघी जणी पण जिंकले, बस फायनलला गेले तुम्ही. पहिल्या दहा मधलं बक्षीस फिक्स. घ्या. वाव, दहाला बाटली आहे, दहाला बाटली आहे, कमी द्या, कमी द्या, दहाला बाटली आहे. शिवसेनेमधनं ते उभं राहणार आहेत येत्या निवडणुकीत नगरपालिकेला. ते इंदुताईंना, त्यांच्या ताईंना, या ह्या सगळ्या परिवाराच्या पाठीशी उभं राहायचं आणि धनुष्यबाण निवडून द्यायचं. काय?
धनुष्यबाण.
Yes, very good. पहिले एक तुमचा फायदा झाला, विचारा काय, दोन तीन किलो कमी झालं वजन तुमचं.
काय?
या इकडं, यांना स्टॉप. पक्या पक्या नको देऊ, बॅकग्राऊंड नको देऊ. हा, जे कुपन जमा करणार त्याचा लकी ड्रॉ पण पक्के नको देऊ बॅकग्राऊंड. काय होते ते लगेच चालू करतात. रेडी? अघ बाई अघ बाई अघ बाई, दुसऱ्याचा फोडायचा का बाई, स्वतःच्या फुगेल हात लावून बसले. अघ बाई अघ बाई अघ बाई, शालू विना रंगच नाय. अघ बाई अघ बाई अघ बाई, चालू चालू. स्टॉप. बाहेरचं पॅड आणि दादा बंद करा. सर, यांचं संपूर्ण नाव काय? इंदुताई नागरे. हो, उत्तर बरोबर आहे ना? इंदुताई सुदाम नागरे. या पैठणी पैठणी आहेत, कुठल्या पक्षाच्या आहेत? हात वर करायचा, फक्त हात वर, हात वर, फक्त हात वर करायचा. शिवसेना देऊन टाका. अ थांबा, शिवसेना कोणता गट? त्या दोन आहेत, देऊन टाका. ओके, प्रश्न पुढचा. ओके, लाडकी बहीण योजनेचं ना दत्ता झालं का रेडी? मला सांग, तिथला गोंधळ उरकायला लाव. नाही, हा, नाही, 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 माझी नाही, आजी पण आहे. हा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या या या, द्या त्यांना. यस, द्या. प्रश्न पुढचा. ओके, पहिला हा इकडे चला.
काय वाटतं? हा, पहिला घेऊन टाकलाय ना. बिचारी एकदा जिंकले, जिंकू द्या. कोणाचा काय भरोसा आहे? अवघड कार्यक्रम आहे. कोणताही एक कार्यक्रम सांगा, कोणताही एक कार्यक्रम
आषाढी एकादशीसाठी उपवासाचा.
देऊन टाका. ते आहे की. चला इकडं अजून एक काम सांगा, अजून एक काम सांगा. हा, उरका, एक काम सांगा त्यांनी केलेलं. हा, बरोबर बरोबर, या या या. बरोबर आहे, हो, देऊन टाका. हा पूनम ताई, अजून दोन तीन बघू, माहिती आहे का? नाही? बरं, अण्णांचा वाढदिवस किती तारखेला असतो? हा, सतरा, बरोबर, देऊन टाका. अण्णांनी काय गिफ्ट केलं आत्ता मधल्या काळामध्ये? थांबा, यस मी आलो, मी यस मी आलो, यस. अहो ऐका तुम्ही, हो हो हो, तुम्ही आता स्टेजवरनं खाली आलात, तुम्हाला बघा एक मिळाली साडी नाही? गोडा दे, थांबा ताई, थांबा. हा, कुठल्या कलरचा होता? कलर कोणता होता? अच्छा, देऊन टाका नाही, बरोबर आहे. हे चला, आता मी स्टेजवर जातो, पुन्हा एक ये, पुन्हा एकदा खाली येतो. आता मध्ये येणार आहे. चल चला, अहो, एक जण इकडे या. थांब ना, आवाज थोडा पुढे. जर कार्यक्रम आवडत असेल दोन हात वरती. काय सगळ्यांचा दोन्ही हात वर करून काय कार्यक्रम आवडत असेल तर. ए, stop, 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 stop. अगं माझ्या बाया, हात वरती. एक हात वरती वरती वरती, दोन
मोर शेळ्या मेंढ्याची वडवळ, अहो लांडग्या.
दोन, हात वरती वरती.
कोणी कोणी गाणं ओळखलं? येऊ दे, येऊ दे. Dance dance dance. या. हं? दादा डीजे नका देऊ, इको बंद करा साऊंडवाले दादा. हा हा बरं ये. हो, मॉनिटर वाढवा ना थोडं. अरे आपसात रानात आले, वनात आले, कुठं आले? हा अरे बरं, एक काम करू, गाणं मी म्हणतो, तुम्ही सगळ्या मिळून डान्स करा. भारी करणारे दहा जणी फायनल. रेडी? दिले दादा. आले वनात तुझ्यासाठी आले. कसं? अरे रडू नको बाळा, हिरे पाण्याला जाते, पाण्याला जाते, रडू नको बाळा, हिरे पाण्याला जाते, रडू नको बाळा, हिरे पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन रडू नको बाळा, हिरे पाण्याला जाते. माझ्या बाळाचं. चला, ओके. काही जणी इथून उतरा, काही जणी तिथून उतरा, काही जणी त्या बाजूला उतरा. तुम्ही फायनलला गेला, जाऊ नका.
शिक्का मारणाऱ्या फायनल मध्ये आहात, नंतर स्टेजवरती तुम्हाला यायचं आहे.
हो सा- सा- थांबा. हा हो, काढा हो. तैसे साड्या वाटा तुम्ही आठवणी. हो चला पटपट, वेळ घालू नका. ज्यांना शिक्का मारलाय तर फायनलला आहे. मी बोलवतो बोलवतो मी बोलवतो. चला पटपट, थोडं फास्ट, थोडं फास्ट. हो, साडी ह्या बाजूला दे, काय या बाजूला दे.
पुढं पुढं पुढं.
आया बाया मिळून.
हा सुद्धा पुन्हा यायचं, दोन मिनिटं या. हो, एकदा सगळ्यांचा आवाज येतो, गणपती बाप्पा. बरोबर. एकदा जर कार्यक्रम आवडत असेल तर अण्णाच्या संकल्पनेसाठी दोन्ही हात वर करून दहा सेकंद जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांना ज्यांना वाटतं की अजून एकदा कार्यक्रम पूर्ण व्हावा त्यांनी आवाज येऊन टाळ्या वाजवा. बरं, आवाज आला पाहिजे. हो, कार्यक्रम पुन्हा घ्यायचा का? नाही, आवाज कमी आला, नाही घेणार. घ्यायचा का? कोणी हात वर कर सांगा, घ्यायचा का? मग अण्णांच्या पाठीशी उभारणार का? सार्थक दादांच्या पाठीशी? या नागरे परिवाराच्या सर्वांच्या पाठीशी उभं राहायची जबाबदारी तुमची आहे. आपल्या पक्षाचं नाव लक्षात आलं काय? आपल्या पक्षाचं नाव शिव शिंदे गटा, पण शिव. आणि आपल्या पक्षाची निशाणी काय? नाही हो, थांबा की मी तेवढ्यासाठी तर बॅटिंग चालली माझी अण्णा. आपल्या आपल्या पक्षाची निशाणी काय? नाही अहो, खिच तुम्ही दाखवत नाहीत करून. खिचके थान नाही, आवाज नाही आला. खिचके थान. येस माऊली, ज्यांनी आपला विचार केला येत्या निवडणुकीमध्ये, येत्या काळामध्ये या सगळ्या परिवाराच्या पाठीशी उभं राहा, त्या माऊलींना आशीर्वाद द्या. सार्थक दादांच्या पाठीशी उभं राहा. कोण कोण उभं राहणार? माझा शब्द आहे, तुम्ही जर यांना पुन्हा नगरपालिकेत पाठवलं तर मी दरवर्षी तुमच्यासाठी खास येणार आणि सगळी मंडळी तुमच्या पाठीशी उभं राहणार. कोण कोण पाठीशी उभं राहणार मग? येस. आणि आज दिलेला शब्द माऊली मोडू नका, नवरात्र आहे. कोणी काही जरी सांगितलं तर लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री आणले ते मुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचे खंदे शिलेदार आहे नाशिक शहरातील म्हणजे आदरणीय दादा आपले विक्रम अण्णा, की ज्यांनी आताच मस्त घोडा भेट दिला, त्याचा व्हिडिओ मी त्या पेजवरती परवा पाहिला. त्यामुळं एवढं म्हणजे जवळचे संबंध आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या जवळचे निकटवर्ती अण्णा किंवा त्यांचा सगळा परिवार आहे. जर त्यांच्या पाठीशी उभं राहून जर अण्णांचे हात तुम्ही बळकट केले तर येत्या काळात तुमच्या प्रभागाचा, तुमच्या वार्डाचा सर्वांगीण विकास होईल. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना निवडून देते. देणार का हो? एक गाणं लावूया. माझी इच्छा आहे की हे तिन्ही ऐका, थांबा आता. हा येऊ दे, चला या ताई. सार्थक दादा, सार्थक दादा, सार्थक दादा. हा. आदरणीय ताईंच्या काळामध्ये ताईंनी केलेलं कोणतंही एक काम सांगा जे तुम्हाला माहिती आहे. हे सामाजिक उपक्रम ताईंनी राबवला होता किंवा अण्णांच्या माध्यमातून कोणतं एक काम सांगा.
वरती येऊ नका प्लीज प्लीज प्लीज. ज्यांच्याकडे कुपन आहे त्याच महिला आणि लग्न झालेल्याच महिला.
कुपन ए दादा, दादा, दोन मिनिट दोन मिनिट ए एवढे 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 एवढेच येऊन दे, एवढे एवढे स्टेजवरती. हे झालं की दत्ता सर, हे झालं की मग उभी घ्यायची. बस बस बस, एवढेच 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 एवढे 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 बस. वहिनी मागं थांबा.